bolhegav फाट्यावर निर्दयी हत्या, ashvin kambale यांचा दगडाने ठेचून खून, परिसरात भीतीचे वातावरण. ahilyanagarच्या एमआयडीसी पोलीस हद्दीत असलेल्या स्वराज ट्रॅक्टर्स bolhegav फाटाजवळील मोकळ्या मैदानात अश्विन मारुती कांबळे वय अंदाजे बत्तीस, राहणार निपाणी बेळगाव कर्नाटक यांचा निर्घृण खून झाल्याची घटना उघडकीस आली आहे. अज्ञात व्यक्तीने दगडाने ठेचून हा भयंकर प्रकार केला असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. घटनेची माहिती मिळताच एमआयडीसी पोलीस स्टेशनचे पथक तात्काळ तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मृतदेह सिव्हिल हॉस्पिटलमध्ये शवविच्छेदनासाठी पाठवला असून निर्घृण हत्येमागील कारणाचा अद्यापपर्यंत कारण समजू शकले नाही. ही घटना मोकळ्या मैदानात घडल्याने परिसरात दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पोलिसांनी या घटनेचा गांभीर्याने तपास सुरू केला असून लवकरच आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक केली जाईल असा विश्वास एमआयडीसी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी यांनी दिला आहे.